पप्पा, आता आहे ना बास झालं तुमचं करू करू आहे ना आम्हाला लय कंटाळा आलाय. तुमची आहे ना आम्हाला अडचण व्हायला लागली बरं का, स्पष्ट शब्दात सांगतोय मी.
आणि माझ्या मैत्रिणी आल्या की तुम्हाला टोचतं आणि त्यांच्यासमोर माझा अपमान होतं, हे मला मी कधीच खपून घेणार नाही.
तुम्ही आहे ना तुमची सोय बघा बरं का बाहेर, नाहीतर आहे ना सरळ तुम्हाला वृद्धाश्रमात टाकून टाकेन.
आता तुम्हाला माझी अडचण व्हायलाच लागली आहे तर बघतो मी माझी काहीतरी सोय करतो बाहेर. कृष्णा?
लोक आहे ना काय बी कॉमेडी टाकत बसते का.
हो ना.
अरे बाळा, अरे आता मी तर माझी सोय करतोच आहे, पण माझं एक इच्छा आहे मनापासून, माझ्या पेन्शनच्या पैशातनं तुमच्यासाठी एक 4 दिवसाची मी ट्रिप अरेंज केली, तेवढी तुम्ही आहे ना एन्जॉय करून या माझ्यासाठी.
हा बाबा. बाबा तुम्ही तर ग्रेटच आहे. ठीक आहे चालेल, काय प्रॉब्लेम नाही, जातो. चले तयारीला लागू बाबा.
जाऊन येऊ, चल. चल पटकन.
मस्त ट्रिप झाली ना, खूप एन्जॉय झाला.
हो, खूप छान झाली. हो ना.
कोण पाहिजे?
अहो तुम्ही कोण आणि आमच्या घरात तुम्ही काय करताय आणि बाबा कुठे आहेत माझे?
हे बघा दादा, 4 दिवस झाले तुमच्या वडिलांनी हे घर मला विकलेलं आहे.
हा घर विकलंय? थांबा 2 मिनिटं. हॅलो पप्पा, अहो कुठे आहे तुम्ही? आपल्या घरात दुसरंच कोणीतरी आहे, तुम्ही या बरं लवकर इथं तातडीनं.
काय बाळा, काय झालं कृष्णा?
अहो पप्पा मी हे काय ऐकतोय, तुम्ही आपलं घर या माणसाला विकलं? हा तुम्ही मला विचारलं कसं काय नाही?
<laughs> अरे बाळा, या घराचा मालक मी होतो, माझा हक्क अधिकार, मी विकू शकतो त्याला, आणि तुमच्यासाठी मी सोय केलेली आहे. हे घे 1 BHK ची चावी, हे भाड्याने एक चौकामध्ये फ्लॅट घेतलाय, तुम्ही दोघं तिथे जाऊन राहा. एक महिन्याचं भाडं सुद्धा भरून दिलेलं आहे मी तुम्हाला, आणि माझ्यासाठी सेपरेट 1 BHK विकत घेतलाय. मी माझा एकटा आता लाईफ जगतो, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही तुमचं बघा. अरे तुम्ही लोक मला माझ्या घरातनं काढून वृद्धाश्रमात सोडताय. त्याच दिवशी मी ठरवलं होतं तुम्हाला चांगली अद्दल घडवायची, म्हणून तुम्हाला हा ट्रिपचा प्लॅन केला आणि तुम्ही येसपर्यंत जे मला करायचं होतं ते मी केलं.
अहो पप्पा तुम्ही स्वतःच्या मुलासोबत असं कसं करू शकता?
अरे बाळा, मी हे करू शकतो, कायद्याने तसा मला अधिकार दिलाय. जसं तुम्ही तुमच्या बापासोबत करत होते ना, त्या मानाने मी काहीच नाही केलेलं आहे तुम्हाला. तर मित्रांनो, मी माझ्या मुलांबरोबर जे केलं ते योग्य का अयोग्य कमेंटमध्ये नक्की सांगा.